बिल तर तुम्ही पास केलंय, परंतु 5 वर्ष मी या धर्मदाय समितीची सदस्य त्या ठिकाणी होते. ज्या पद्धतीने आपण निर्णय घेतलेला आहे, जे आपले बेड आपण रिझर्व्ह ठेवणार आहोत त्याची यादी किंवा ते जे काही अपडेट तुम्ही त्या ठिकाणी काउंटरवरती, रिसेप्शन काउंटरवरती करता, त्याचबरोबर असा सुद्धा नियम आहे, जी धर्मदाय समिती आहे त्या समितीमध्ये असलेले जे सदस्य आहेत त्या सदस्यांचे नंबर सुद्धा त्या बोर्डच्या बाजूला त्या ठिकाणी लिहिलेले आहेत.
आमदारांची समिती असते.
आणि या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्रभरातून हे जे आम्ही 17 आमदार आहोत, या 17 आमदारांना रँडमली कुठून सुद्धा रात्री बेरात्री त्या ठिकाणी फोन येतात. परंतु दुर्दैवाने सांगावं वाटतं मंत्री महोदय की या धर्मदाय समितीमध्ये काम करणारे त्या हॉस्पिटलमधले जे कर्मचारी आहेत, संध्याकाळी 6 नंतर कोणीही त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. फक्त 10 ते 6 वाजेपर्यंतच ते काम करत असतात. आणि आरोग्य ही अशी सेवा आहे की 24/7 तुम्हाला ही सेवा त्या ठिकाणी रुग्णांना द्यावी लागते. त्यामुळे माझी विनंती आहे की आमदारांची जी तुम्ही समिती करणार आहात त्याची बैठक झाली पाहिजे.
मंत्र्यांना बोलायला होतं.
गेल्या 5 वर्षामध्ये एकही बैठक भाऊ याची झालेली नाही. जे काही धर्मदायचे हॉस्पिटल्स आहेत किंवा त्यांचे CEO आहेत किंवा विश्वस्त आहेत त्यांच्यासोबतची एकही बैठक गेल्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी झालेली नव्हती. त्याच्यामुळे नेमकं आम्ही बोलायचं कुठं? आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी रात्री बेरात्री फोन येतात, फोन कोणी घेत नाही. अतिशय लाजीरवाणी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. माझी विनंती आहे, तुम्ही हे जे बिल आणलेलं आहे अतिशय सुंदर आहे, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी सुधारणा करणं या बिलामध्ये अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा मंत्री महोदय, 2 मिनिटं, 2 मिनिटं. पुन्हा मंत्री महोदय, हे जे तुम्ही मंत्री महोदय 2 मिनिटं, 2 मिनिटं, तुम्ही जे बेड रिझर्व्ह त्या ठिकाणी ठेवणार आहात आणि तो बोर्ड लावणार आहे, हा नियम जुनाच आहे.
मंत्री महोदय,
ही जी समिती आहे, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरजी यांनी हा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला होता. सुधीर भाऊ, भाऊसाहेबांना हार्ट अटॅक आला होता, भाऊसाहेब ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि अव्वाच्या सव्वाचं ते बिल बघून काहीतरी धर्मदायवरती आपलं हॉस्पिटलवरती आपलं कंट्रोल असलं पाहिजे या भावनेतून विधान परिषदेमध्ये भाऊसाहेब जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी हे बिल आणलं होतं आणि हे समन केलं होतं. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे काही हॉस्पिटल्स आहेत हे नावाला त्या ठिकाणी बोर्ड लावतात. सर, HN रिलायन्समध्ये मी गेल्या महिन्यामध्ये गेले होते, मी स्वतः त्या ठिकाणी पाहिलं, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी 4x1च्या एका छोट्याशा एका बोर्डवरती ते लिहित होते की आज किती पेशंट्स आहेत, किती पेशंट्स या ठिकाणी धर्मदायमधून आलेले आहेत. एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये एवढा छोटा बोर्ड हा कोणीही त्या ठिकाणी वाचत नाही. आणि ग्रामीण भागातला आमचा पेशंट जेव्हा मुंबई, पुणे, संभाजीनगर सारख्या मोठ्या दवाखान्यामध्ये येतो, त्याचा इंग्लिशमध्ये बोलण्यापासून त्या ठिकाणी प्रॉब्लेम राहतो. अशा वेळेला धर्मदायचं एक वेगळं काउंटर हे रिसेप्शन काउंटरच्या बाजूला त्या ठिकाणी असलं पाहिजे, जेणेकरून जेव्हा पेशंट त्या दवाखान्यामध्ये येईल त्याची त्या ठिकाणी हेळसांड होणार नाही. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, जरी हा प्रश्नोत्तराचा तास नसला परंतु सन्माननीय सभागृहाच्या सदस्यांनी जी भावना उपस्थित केलेली आहे ती अतिशय योग्य आहे. हा विषय फक्त धर्मदाय हॉस्पिटलच्याशी संबंधित नाही आहे. याशिवाय देखील इतर राज्यातील रुग्णालय आहे की त्या ठिकाणी कशा पद्धतीची व्यवस्था उभी राहिली आहे त्याच्या संदर्भामध्ये अनेक सभागृहाच्या सदस्यांनी तक्रारी उपस्थित केलेल्या आहेत. स्वतः आरोग्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. परंतु धर्मदाय हॉस्पिटलमध्ये आता दोन्ही ठिकाणी म्हणजे एक तर मुख्यमंत्री कार्यालयामध्ये आणि दुसरं विधानभवनामध्ये दोन्ही ठिकाणी आपण व्यवस्था उभी केली आहे. पब्लिक डोमेनमध्ये सर्व यादी बेड आपण टाकलेली आहे, तरी देखील काही लोक याच्यातून पळवाट करण्याचा प्रयत्न करतात. मी आपल्या सर्व सदस्यांना सांगू इच्छितो की याचा एक मेकॅनिझम कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल, ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल कशा पद्धतीने करता येईल, त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये अशा संदर्भामध्ये कोणाची जर लूट झाली असेल, त्यांना लाभ दिला नसेल तर त्यांना तक्रारीसाठी कुठली व्यवस्था निर्माण करता येईल, त्या तक्रारीची दखल घेऊन त्या तक्रारीवर त्या निराकरण करण्याच्या संदर्भामध्ये काय मेकॅनिझम करता येईल या संदर्भामध्ये आजच मी विभागाला सूचना देईल.